दोन्ही घटकाची सरकार फसवणूक करते म्हणून तर आंदोलन होतंय ना सरकार सतरा वेळेस खोटे आश्वासन देतात सर्क्युलर काढतं प्रत्यक्षात अंमलबजावणी कुठंच होत नाही महाविकास आघाडी अतिशय सामंजस्य ना बीडच नव्हे मराठवाड्याच नव्हे तर महाराष्ट्रात जागा वाटप करेल जास्तीत जास्त जागेवर सहमती होईल काही जागेची सहमती बाकी आहे ते म्हणतात <स्थाथ> ते दे सत्य आहे परंतु आकडा त्यांनी दिलेला मला सत्य वाटत आपल्या घरातल्या कुटुंबाला बसवलं हे कार्यकर्त्याला आता बसवलं आणि हे सगळं भारतीय जनता पार्टीमुळे होतं हे सत्ते सत्ताधारी पक्षाचे लोक महाराष्ट्रात सत्तेचा माज आल्यासारखं वागत नाही सरकार तर या सगळ्यांना फसवतच ना, ना। आरक्षणाच्या बाबतीत मनोज जरांगे पाटील असेल किंवा संभाजीला ती कुमर हंडे नावाची मुलगी उपोषणाला बसली असेल सगळे करते दोन्ही घटकाची सरकार फसवणूक करते म्हणून आंदोलन होत आहे ना सरकार सतरा वेळेस कुठे आश्वासन देतात सर्क्युलर काढत प्रत्यक्षात अंमलबजावणी <coughs> <दंसे। coughs> <coughs> कुठेच होत नाही मतदारसंघावर संघ असतील साधारणतः असतील अशी कोणतीही जातीच्या धर्माच्या आधारावर शिवसेना चाचपणी करत नाही आणि करणारही नाही पण शिवसैनिक म्हणून संघटना म्हणून आणि इलेक्टिव मेरिट म्हणून जर कोणत्याही जातीचा कोणत्याही धर्माचा मग तो अल्पसंख्याक असेल किंवा बहुसंख्याक असेल मग ते शिवसेनेच्या विचारसरणीनुसार अशाच पद्धतीनं शिवसेनेत उमेदवारी मिळत असते स्पेसिफिक जात बघून धर्म बघून शिवसेनेत उमेदवारी कधीही आत्तापर्यंत तरी ठरली गेलेली नाही आणि मला वाटत नाही याच्यानंतर अशा काही गोष्टी होत्या लोकसभा सचिवालयाकडून राजकीय पक्षाला त्यात चार जागेवरती राष्ट्रवादी अजित पवार गटानं दावेदारी केलेली मात्र दुसरीकडे भाजप आणि शिंदे गटामध्ये खूप मोठी अस्वस्थता पाहायला मिळते आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कसं असत्रास नेमकं कसं बात हे सगळे तुमच्याकडं आपण काही येऊन भेटतात हे पण महायुतीचं काय चालू आहे मला माहिती नाही पण महाविकास आघाडी अतिशय सामंजस्य बीडच नव्हे मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात जागा वाटप करेल आणि तेवढ्या सामंजस्याने एकमेकांना सोबत घेऊन लढेल आणि तेवढ्या सामंजस्याने समोर त्याला पंतप्रधान मोदी हे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणपतीची आरती केली त्यावेळी एक संजय राऊतांनी ट्विट केलंय संविधान के घर को आग लगी आहे असं राऊत म्हणताय ट्विट चालू याच्या कधी पंतप्रधान गेले नव्हते ना, ना आताच पंतप्रधानाला सरन्यायाधीशांच्या घरी जायची काय गरज वाटली एवढं गणपतीवर त्यांना प्रेम निर्माण झालं त्याच्या आधी कधी झालं नव्हतं असं मला इम्तियाज जलील जे बोलले ते मला वाटत नाही ते असत राज्यभरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती अनेक ठिकाणी पूर परिस्थिती होती मात्र खासदार पडोळे जे आहेत ते रील करताना आपल्याला दिसतात ज्या भागात पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी बोनेटवर बसून त्यांनी निर्माण कोणते पुन, कारण आजार पाढळत लेखन रामठे वाटतं असंवेदनशीलपानं कोणत्याही पक्षाच्या लोकप्रतिनिधीनं अशा संदर्भात दाखवलं कारण ज्या पद्धतीनं आकृष्टी झाली शेतकऱ्या ज्या पद्धतीनं या नुकसानीला सामोरं जात असतं या ठिकाणी पाहणी करताना सगळ्या गोष्टी करताना संवेदनशीलता बाळगण्याची आवश्यकता आहे आपण का शोबाजी साठोळी जातो का शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जातो याचा विचार केला पाहिजे <coughs> मुंबईत एक बैठक झाली नेत्यांना सांगू दानवे साहेब यांच्यापेक्षा पेक्षा मोठ्या नेत्यांसोबत बसलो होतो असं जलील म्हणतात मला असं वाटतं मी शिवसेनेसोबत बसले नाही सांगतो आणि शिवसेनेचा या सगळ्या विषयाशी

शिवसेनेची भूमिका अजूनपर्यंत मला असं वाटतं राहुल गांधी असं काहीच बोललेले नाही मीडिया आणि भारतीय जनता लोक राहुल गांधी असं कोणताही शब्द बोललेले नाही आरक्षणासंदर्भात संदर्भात आरक्षण असलं पाहिजे ही सगळी आरक्षण ज्यांना मिळालेलं हे सक्षम होईपर्यंत आरक्षण असलंच पाहिजे शिवसेना सुद्धा आता या भूमिकेच्या बाजूनच आहे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचं एक पत्र व्हायरल होतं आहे ते अजित पवारांना उद्देशून म्हणत आहेत की दादा तुमचं वागणं बदललं आहे आणि तुम्ही जे कार्ड खेळताय कोणाच्या दबावावरून खेळताय आता तुम्ही शरद पवार साहेबांना धोका दिला तर आम्ही कसं कुणासोबत जायचं असं त्या पत्रात पाहू शकतो त्यांनी व्यक्त होणार आहे कारण ज्यांनी आपल्या घरातल्या कुटुंबाला बसवलं हे कार्यकर्त्यालाही आता फसवतात आणि हे सगळं भारतीय जनता पार्टीमुळे होतं हे तितकंच सत्य आहे इम्तियाज दलील म्हणाले की बावनकुले आणि शिरसाट या दोघांनाही मागच्या दाराने बीक खाल्लेला आहे बीक खातात हे कार्यतर त्यांचे माथे भडकावतात असा आरोप केला इमतियाजित <laughs> सत्य असेल मला माहिती <laughs> नाही पण असू शकतो काही ज्ञान नाही परंतु निवडणूक आयोग सुद्धा केंद्र सरकारच्या किंवा के भारतीय जनता पार्टीच्या गाईडलाईन नुसारच स्पष्ट होत आहे लोकसभा सचिवालय सुद्धा भारतीय जनता पार्टीलाच आणणार आहे त्यामुळे भेदाभेद करण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करतात राज्यात सत्ताधाऱ्यांची दादागिरी वाढली आहे का असा एक महत्वाचा प्रश्न येतो एकनाथ शिंदे शिवसेनेचे जे आमदार आहेत महेंद्र थोरवे यांनी सत्ताधारी लोक उद या पूर्ण महाराष्ट्रात सत्तेचा आल्यासारखं वागत आहे आमदार त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला गोळ्या मारतात काही आमदार गणेशोत्सवात गोळीबार करतात काही आमदार अधिकाऱ्यांना मारहाण करतात वाटतं एक तशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या मुलांनी एक कार ॲक्सिडेंट केला त्याच्यातून त्याला वाचवलं जातं बोरशे कारमधल्या आरोपीला वेगळा न्याय लावला जातो भाजपच्या अध्यक्षाच्या मुलांना वेगळा न्याय लावला जातो मला वाटतं कायदा आणि सुव्यवस्थेच्या अक्षरशः छिंदड आहे या महाराष्ट्रात ह्याच्या आधी कधीही अशा उडल्या गेल्या नव्हत्या एवढ्या आताच्या सत्ताधाऱ्यांनी उडवलेल्या आहेत महाविकास आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेल ला हो करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत अपडेट